नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 Property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. Happy new year मित्रो, नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रो, या नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आपणास अतिशय सुंदर अशी व आपणास परवडणाऱ्या किमतीतील जागा विक्रीस उपलब्ध केली आहे. या जमिनीतून, या जागेतून आपणास हवी तेवढी जागा आता मित्रो विकत घेता येणार आहे. आपण विकत घेऊ शकता. लाईट, पाणी व प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रस्ता असलेली तसेच आंबा व काजू लागवड असलेली जागा विकत घेण्याची नामी सुवर्णसंधी आज आम्ही आपल्यासाठी या नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर उपलब्ध केली आहे. तेव्हा या संधीचा मित्रो नक्की लाभ घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. आजची ही जागा जिल्हा रत्नागिरी, तालुका राजापूर येथील असून जैतापूर राजापूर या स्टेट हायवेपासून सदरची जागा या अवघ्या 500 मीटर अंतरावर आहे. जैतापूर समुद्र किनारपट्टी आपल्या या जागेपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर असून राजापूर रेल्वे स्टेशन देखील अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर आहे. मोठी बाजारपेठ म्हणाल तर राजापूर ही देखील 15 किलोमीटर अंतरावर असून मुंबई गोवा महामार्ग देखील आपल्या या जागेपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे दळणवळणासाठी तालुक्यातून व जिल्ह्यातून देखील या ठिकाणी ST बस सुविधा उपलब्ध आहेत. मित्रो, सदरच्या या आंबा व काजू लागवड असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 13 एकर असून सिंगल फॅमिली, सिंगल सातबारा व सेपरेट गटबुक नकाशा असलेली वर्ग 1ची ही जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, या व्हिडिओमध्ये आत्ताच आपण पाहिले असाल की किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विहिरीस पाण्याची उपलब्धता आहे. या विहिरीतून या संपूर्ण बागेस पाईपलाईनद्वारे पाण्याची व्यवस्था केली आहे. मित्रो, तसेच लाईटसाठी म्हणाल तर या बागेला लागूनच DPचे कनेक्शन देखील उपलब्ध आहे. त्यामुळे त्या DPवरून आपण या प्रत्येक प्लॉटला लाईटचे कनेक्शन देखील घेऊ शकता. तेव्हा अशी लाईट, पाणी, रस्ता तसेच आंबा व काजू लागवड असलेली जागा कोकणात आपणास आम्ही खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्रो, सदरची आंबा व काजू लागवड असलेली 13 एकर जागा ही संपूर्ण सपाट असून कातळ व माती मिक्स स्वरूपाची ही जागा आहे. या 13 एकर जागेतून आपणास हवी तेवढी जागा मित्रो खरेदी करता येईल, विकत घेता येऊ शकते. उदाहरणार्थ या जागेतून आपणास 20 गुंठे म्हणा, 30 गुंठे अशा प्रकारे देखील फार्म हाऊस प्लॉट विकत घेऊ शकता. प्रत्येक प्लॉटला हा स्वतंत्र रस्ता उपलब्ध असून विहिरीतून या प्रत्येक प्लॉटसाठी आपण पाण्याची देखील व्यवस्था करू शकता. 20 गुंठे फार्म हाऊस प्लॉटमध्ये आपणास 15 ते 20 इतकी आंबा व काजूची झाडे देखील मित्र मिळणार आहेत. तेव्हा असा तयार फार्म हाऊस प्लॉट विकत घेण्याचा सुवर्ण अवसर सोडू नका. या नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर आपल्या हक्काचा काजू व आंबा लागवड असलेला फार्म हाऊस प्लॉट आजच बुक करा व या जागेचे मालक व्हा. मित्रो, सदरच्या या जागेस स्टेट हायवेपासून 500 मीटर इतका कच्चा पाणंद रस्ता उपलब्ध आहे. स्टेट हायवेला लागून देखील या आंबा व काजू लागवड असलेल्या जागा मालकाची 16 एकर जागा मित्रो उपलब्ध आहे. या 16 एकर जागेमधूनच आपणास आपल्या या बागेसाठी 20 फूट इतका कच्चा पाणंद रस्ता हा उपलब्ध होणार आहे.
मित्र, या आंबा व काजू लागवड असलेल्या जागेची किंमत ही आम्ही 20,000 रुपये प्रति गुंठा इतकी सांगितलं असून ती नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या कमी किमतीत राजापूर व मुंबई गोवापासून जवळ असणारी अशी जागा आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. मित्र, महत्त्वाची बाब म्हणजे ही आहे शेतजमीन agriculture land. आपणाची जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 Property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क साधा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.